आहे. मग असं सांगितलं का तुम्ही? तुम्ही कोण आहे? तुम्ही अं, शास- कोण आहे तुम्ही? तुम्ही राजकारण करताय का तुम्ही तुमची ड्युटी करताय?
राजकारणाचा काय संबंध आला याच्यात?
तुम्ही मग काय सांगितलं?
राजकारणाचा महाराष्ट्र शासनाचा त्याच्यात उत्तरवलं आहे त्याच्यात.
तुम्ही महाराष्ट्र शासन आता जी आर आलात का? जी आर आलायत का?
हा, कळलं का?
मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं?
मराठी बोलायचं, शासनात मराठी बोलायचं हे नियम आहे त्याच्यात.
तुम्ही काय राजनीती करतायत का? नियम नाही. मी काय तुम्हाला बोलतोय, त्यांना हिंदी येतात, त्यांना मराठी बोलत नाही. तुम्ही बुरकेवाली बघून का तुम्ही त्यांच्याशी बोलतात का तसं?
बुरख्यावाल्याचा संबंध आला त्याचा मुद्दा, बुरख्याचा संबंध आला.
मग तुम्ही कसं सांगितलं का मराठीमध्ये बोलायचं? मुरकेचा विषय काढला काय? तुम्ही मराठीमध्ये सांगायचं, आम्हाला हिंदी कळत नाहीये, तुम्ही असं विचारतात.
मराठीत बोलायचं सांगितलं मला मराठीत बोलायचं सांगितलं फक्त.
हा, नाही नाही, ज्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या.
काय काय मला
मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का?
मराठीत बोलण्याचा हे केलेलं आहे.
नाही, नियम नाही. तुम्ही राजकारण करताय की तुम्ही तुमची ड्युटी करतायत? हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करतायत, हे राजकारण विषय नाही.
नियम नियम नहीं चलने का है.
हा विधान भवन किंवा लोकसभा संसद नाहीये की तुम्ही मराठी हिंदीमध्ये बोलायचं किंवा इंग्लिशमध्ये बोलायचं किंवा मराठीमध्ये बोलायचंय. तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं का मराठीमध्ये आम्हाला बोला? हा, तुम्ही का राजकारण करतायत का?
एक मिनिट, मी जर मराठीत बोललो तर धमकी त्याच्यात मी बोललो तर
जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोट खाली ठेव. एक मिनिट, तुला तुला माहित नाही तू कुणाशी बोलतोय. तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग रेहान मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. हा, तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून का तू त्यांना त्यांना प्रेशर टाकतो का? मराठीमध्ये बोल, नाही हे बोल ते बोल.
शांत शांत
नाही नाही, दोन मिनिटं. हे त्यांची चुकी आहे. काय माहितीये का, हे लेडी गर्ल आली होती चीता कॅम्प पासून, बरोबर? ती इथं आली, त्यांचं बर्थ सर्टिफिकेटचं काय करेक्शन होतं, त्यांना आम्ही इथं पाठवून दिले, बरोबर आहे? ते इथं आले, ते सांगतात की आम्हाला मराठी हिंदी येत नाही, मराठीमध्ये बोला. हे काय तुम्ही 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 काय करताय?
तो हमको मराठी नहीं आती तो हम नहीं बोल पाएंगे ना मराठी हम लोग.
जर तुला हा मराठी भाषेवर जर तुमची जर बोलायची असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने राजीनामा द्या आणि बाहेर जावा आणि राजकारण करा.
ये जबरदस्ती है क्या मराठी बोलने के लिए?
हे काय तुमची पद्धती आहे काय बोलायची?
ठीक आहे, मी हे कोणाचा मोबाईल हा?
हा, माझाच आहे.
हाँ, हमारा ही हमारा.
एक मिनिट. नाही नाही, हे काय आम्हाला सांगतात का?
क्या मराठी बोलो बोलते तो हम लोग को मराठी नहीं आता तो कहाँ से बोलेंगे मराठी क्या?
हा, मराठी मराठी जर तुला मला माझ्याशी मराठी बोल ना. हे मला येत नाही.
हाँ, हम लोग को मराठी आता है क्या?
इंग्लिश येते का तुला? तुला इंग्लिश येत आहे का बोलायला?
सर सर सर
आता मी त्यांच्या आयुक्त साहेबांकडे करणार आहेत.
जबरदस्ती बोलता है क्या मराठी बोलने के लिए? वो अकेले औरत आएगी तो उसके उसको डरा के बोलेगा क्या?
आम्हाला तुला ॲटिट्यूड दाखवतो का तू? जर तुला राजकारण करायचं आहे ना, राजीनामा द्या आणि बाहेर जा, तिथं राजकारण कर.
रुक रुक रुक, भाईजान, अब रुकिए, आप अपने
हा, बुरकेवाली दिसतात म्हणून तू करतायत का?
हाँ, उसने बोलेंगे कि मराठी बोलो करके.
मराठीमध्ये येतात नाही येतात? माझ्याशी मराठी बोल ना.
हम लोग मराठी नहीं बोले, हम लोग हिंदी बोलते तो हिंदी में बात करने का ना. क्या आप लोग को हिंदी नहीं आती है क्या?
ठीक है, आप आप शांत शांत शांत।
राज हे ना, हे जे आहेत का तुला करायचंय, हे करू नका.
क्या शांत रहने का?
तू ड्युटीवर आहे. सर्व समाजाला आपल्याला घेऊन काम करायचं आहे. कुणाच्या आपण ते कामसाठी आहे, ते काम करून तुम्ही द्यावा. तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला हिंदी हिंदी आम्हाला समजता नाही, मराठीमध्ये बोला.
पहली बार सुनने में बोला, बोल समझने बोलने आ रहा नहीं तो फिर
हे काय तुला
अब
मराठी बोलो बोलो करके
मराठी तुझा विषय काढलाय?
भाईजान, अब आप मेरे साथ आइए भाईजान, भाईजान
नाही नाही, मी आता शिंदे साहेबांना फोन लावतोय.
कैसे आने का? अकेले को देख के कुछ भी बोलेंगे कि लोग मराठी बोलो, मराठी बोलो, तू मराठी बोला.
भाईजान, आप आइए मेरे साथ आइए। शांत शांत, आप आप
हम लोग मराठी नहीं पढ़े, हम लोग हिंदी बोलते. तुम लोग भी हिंदी बोलो, तुम भी हिंदी पढ़े हो. कैसे जान दो?
तो बदतमीजी से बात करेगा क्या वो अकेले को देख के?
आप आप भाईजान, आप मेरे साथ
हाँ, प्यार जैसा रोके गई वो यहाँ
नाही नाही, दोन मिनिटं.
आइए
से।
अरे साहेब, त्यांना असं त्यांनी
दादा प्लीज.
फिर हमको नहीं था
नाही नाही ऐका ऐका, हे काय केलं माहिती का तुम्हाला?
वो साहब साहब से बात करो.
ठीक है, ठीक है यार, जे काय असेल आपण सॉल्व करू.
अरे असं तुम्ही लोकांना त्रास देता रे बाबा, तुम्ही काम करून घ्या त्याचा. हिंदी आणि मराठीचा काय विषय आहे?
ठीक है, ठीक है, आप वही चल
तो बदतमीजी है तो हिंदी
हा, तुला राजकारण
ठीक
बोल या मराठी बोल
करायचं तर ये ना.
है, ठीक है,
बोल के बोलने का जरा
ये तुला राजकारण जर करायचं
ठीक है भाई साहब,
हमारा काम भी नहीं है, हम लोग साहब से लेके आए इसको.
तर तुम्ही करा ना बाहेर. तुमची जर हिंमत असेल ना, हे व्हिडिओ इकडे या, इकडे या, व्हिडिओ करा, इकडे या.
ठीक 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 भाई.
जर तुम्हाला मराठी भाषेमध्ये बोलायचं आहे ना, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. सगळ्यात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा सगळ्या बोर्ड वगैरे लावत आहे. करतात काय हे? काय हिंदी तुम्ही काय लिहितात? Birth birth and death registered हे का ना बाहेर? जन्म मिती हे नोंदणी हे इथं लिहू कशाला ठेवलं ते? हा,
आप आप
बाहर के देश की भाषा आप लोग कर रहे ले.
ठीक है भाईजान, आप आइए आइए प्लीज प्लीज.
मराठी में लिखो फिर पूरा, इंग्लिश में कैंसिल करो, इंग्लिश में बात भी नहीं करनी हमको.
काय ना इथं काय लावलं तुमचं?
फोटो निकालो उसका सामने से.
अब आइए, अब आइए आप आप
नाही,
आ रहे ना, आ रहे ना, कुछ बोल रहे नहीं ना, चुपचाप खड़े ना हम लोग.
बदलीच करून टाकतो. हे काय हे साहेब बरोबर आहे का तुम्ही सांगा?
नाही नाही, ठीक आहे साहेब, आपण आपण करू ना.
हा, आम्ही लोकांना, आम्ही अधिकाऱ्यांना साहेब आम्ही स्वतः मदत करतो. हा, हे भारतीय जनता पक्षाचे साहेब, मी माझे मंत्री राहतो सगळे मोर्चा टाकतो साहेब. आम्ही सगळ्या तुमचे हे प्रकाश जावडेकर हे सगळं आम्हाला साहेब ते एकदम.